न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
हो, ते लॉक आहे ना बघा.
rahata तालुक्यातील चितळी, वाकडी, धनगरवाडी परिसरात भक्ष्याच्या शोधात बिबट्यांचे मानवी लोकवस्तीत दररोज दर्शन होत आहे. वन विभाग बिबट्यांची दहशत मोडीत काढण्यात अपयशी ठरत आहे. वाकडी दिघी रोड परिसरात एकाच आठवड्याच्या कालावधीत शेतकरी बाळासाहेब शेळके यांच्या शेतात तिसरा बिबट्या जेरबंद झालाय. तर सोमवारी दुपारी चितळी गावातील प्रशांत वाघ यांच्या विहिरीत पाण्याच्या शोधात बिबट्या विहिरीत पडल्याचे आढळून आले. रविवारी सायंकाळी वाकडी येथे बिबट्या पिंजऱ्यात अडकला. नागरिकांनी kopargoan वन खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना संपर्क साधला, परंतु वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांनी नागरिकांचा वेळेवर फोन घेऊन दाद दिली नाही. शेवटी वन खात्याच्या कर्मचाऱ्यांना येण्यास विलंब झाला. सोमवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास वन विभागाचे एकमेव कर्मचारी पी डी गजेवार घटनास्थळी दाखल झाले. यामुळे नागरिक संतप्त झाले. याच दरम्यान दुपारी चितळी गावातील प्रशांत वाघ यांच्या विहिरीत पाण्याच्या शोधात बिबट्या पडल्याचे आढळून आले. शाळकरी विद्यार्थी, नागरिक, शेतकरी दररोज भीतीचा सामना करत आहेत. चितळी, वाकडी, धनगरवाडी, दिघी रोडसह जळगाव परिसरात वाड्या वस्त्यांच्या रस्त्यावर बिबटे दिसतात. परिसरातील ऊस, मका, द्राक्ष, डाळिंब बागेत दिवसा दबा धरून बसतात. शिकार करण्याच्या हेतूने दुचाकी वाहनांचा पाठलाग करतात. दिवसेंदिवस बिबट्यांचे नागरिकांवर हल्ल्याचे प्रमाण वाढत आहे. शेतात तसेच वाड्या वस्त्यांवरील नागरिक भयभीत झाले आहेत. वर्षभरात बिबट्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. बिबट्यांचा मानवी वस्तीत वाढलेला उद्रेक पाहता परिसरातील नागरिकात भीती आणखी वाढली आहे. परिसरात ठिकठिकाणी दहा पिंजरे लावण्यात आले आहेत. बिबट्याच्या उद्रेकाने अनावधानाने स्थानिकांच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास Maharahashtra शासन, वन विभागासह जनतेचे प्रतिनिधी जबाबदारी स्वीकारतील का, असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. वन विभागाने काहीतरी ठोस उपाययोजना करून परिसरातील सर्वच बिबट्यांना जेरबंद न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा स्थानिकांनी दिला आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.